नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला आहे rava cake. अय्यंगार बेकरी स्टाईल हा रवा केक केलेला आहे. यामध्ये एक चिमूटभरसुद्धा मी मैदा वापरलेला नाही आहे. तुम्हाला मैद्याचा केक करायचा नसेल तर नक्की अशा पद्धतीने रवा केक करून बघा आणि याची चव जी आहे ती मावा केकसारखी किंवा गुलाबजामुन प्रीमिक्सपासून बनवलेल्या केकसारखी लागते. यामध्ये वापरलेले सर्व साहित्य घरातलेच आहे आणि आम्ही कढईमध्ये बेक केलेला आहे, त्यामुळे तुमच्याकडे ओव्हन नसले तरीसुद्धा तुम्ही हा केक घरी ट्राय करू शकता. एकदम चवीला मस्त लागणारा हा केक लहान मोठे सर्वांनाच आवडतो, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. बेकिंग म्हटलं की सर्व साहित्य अगदी ग्रॅममध्ये किंवा मेजरमेंटच्या कपने मोजावे लागते, पण ते दोन्ही प्रत्येकाकडेच असते असे नाही. मी या ठिकाणी एका वाटीच्या साहाय्याने सर्व साहित्य अगदी परफेक्ट मोजून घेतलेले आहे आणि हा केक केलेला आहे. तुम्हीसुद्धा घरातली एखादी वाटी वापरू शकता. चला तर मग त्यासाठी रेसिपी बघूया आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. केकचे जे बॅटर आहे ते आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करून घेणार आहे. बीटर वगैरे किंवा व्हिस्प वगैरे काहीच लागणार नाही, बाऊलही आपण भरवणार नाही आहे. मिक्सरचे जे मोठे भांडे आहे ते घेतले, त्यामध्ये मी आता एक वाटी भरून रवा घेणार आहे. आता तुम्हाला केक किती मोठा किती छोटा करायचा त्यानुसार या वाटीचे माप तुम्ही लहान मोठं घेऊ शकता आणि या वाटीनेच आपण बाकीचे सर्व साहित्य केकसाठी जे लागणार आहे ते मोजून घेणार आहे. हा जो रवा घेतलेला आहे मी अगदी बारीक घेतलेला आहे 0 पॉईंटचा. आता तुम्हाला असा बारीक रवा जर मिळाला नाही, जो मिळाला जाडसुद्धा तर तो तुम्ही घेऊ शकता आणि एक वाटी भरून घेतला की या मिक्सरच्या भांड्यात टाकून रवा एकदा बारीक करून घेऊ शकता. पण मी घेतलेला रवा अगदी 0 पॉईंटचा आहे, त्यामुळे मी हा रवा यात टाकून दिला आणि बघू शकता अशी वाटी मी घेतलेली आहे. आता साखर घेऊ. ज्या वाटीने एक वाटी भरून रवा घेतला होता त्याच वाटीने अर्ध्या वाटीला थोडीशी शिल्लकचं साखर घेतलेली आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे, त्यामुळे पिठी साखरेची आवश्यकता नाही आहे, साखरच घेतलेली आहे मी. आणि वाटीला कमी आहे, अर्ध्या वाटीला थोडीशी शिल्लक आणि वाटीला कमी साखर घ्यायची. आता तुम्ही फिके खात असाल तर थोडीशी कमी साखर घेऊ शकता. यामध्ये आता 4 विलायची टाकून देते, तुम्ही अशी टाकून घेऊ शकता. आपल्याला बारीक करायचं आहे त्यासोबत ते बारीक होऊन जाते, पण हिरवे जे टरफले आहे ते तोंडात येते म्हणून मी विलायची सोलून घेतली. आता तुम्ही व्हॅनिला एसेन्स असेल तुमच्याकडे ते 1 चमचा तोही टाकू शकता, पण ह्या केकची चव विलायचीमुळं खूप छान आणि मस्त येते, त्यामुळे मी तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही सुद्धा विलायची यामध्ये टाकून घ्या. केक जरी गोड असला तरी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचे. ह्या केकची चव मावा केकसारखी किंवा गुलाबजामुन प्रीमिक्सपासून बनवलेल्या केकसारखी लागते, तर ती या मिल्क पावडरमुळं. मी या ठिकाणी पाव वाटी मिल्क पावडर घेतलेले आहे. आता तुम्हाला मिल्क पावडर घ्यायचे नसेल तर स्किपही करू शकता, पण एकदम छान आणि मस्त चव लागण्यासाठी नक्की तुम्ही मिल्क पावडर टाका. तुम्ही 10-10 वाल्या 2 पुड्या आणूनही यामध्ये टाकून घेऊ शकता. मिल्क पावडरच्या छोट्या पुड्या मिळतात त्या. आता याला झाकण लावून घेते आणि हे सर्व साहित्य छान असं बारीक करून घेते. हे बघा, सर्व साहित्य छान असे बारीक झाले, त्यासोबतच विलायचीसुद्धा बारीक झाली. विलायचीचा खूप छान आणि मस्त सुगंध येऊ लागला. यामध्ये मी आता पाव वाटी तूप टाकून देणार आहे. हे तूप मी वितळून घेतले आणि हे गावरान तूप आहे. तुपामुळे या केकची चव 1000 पटीनं वाढते, त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की तूपच घ्या शक्यतो. पण तूप जर जमत नसेल किंवा काही कारणाने चालत नसेल तर मात्र तुम्ही पाव वाटी यामध्ये तेलसुद्धा टाकून घेऊ शकता.
आता यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घेऊ आणि हे दही फ्रीजमधले काढलेले लगेच वापरायचे नाही. मी जवळपास 2 ते 3 तास आधी काढून ठेवलेले होते. जास्त आंबटही नाही आणि वास येणारे दही घ्यायचे नाही. आता याला झाकण लावून हे छान असे भिजवून घ्यायचे आहे, पण हे ज्यातले जे कोरडे साहित्य आहे ते उडू नये, झाकणाला लागू नये म्हणून असे चमच्याने किंवा स्पॅच्युल्याने एकदा असे मिक्स करून घेऊ थोडेसे. आता यामध्ये दूध टाकून घ्यायचे. मी एका वाटीला थोडेसे कमी, अर्ध्या वाटीपेक्षा थोडेसे शिल्लकचे दूध घेतले. थोडेसे दूध यामध्ये टाकून देते. सर्व दूध एकदाच वापरायचे नाही आपल्याला, थोडे थोडे करून दूध यामध्ये टाकून द्यायचे. आता एवढे दूधही लागणार नाही आपल्याला. हे बघा असे मिक्स झाले, पण अजूनही थोडेसे घट्ट वाटते म्हणून मी जे दूध होते त्यातले पुन्हा थोडेसे टाकले, म्हणजे अर्धे दूध टाकून दिले. पाव वाटी दूध अजून शिल्लक आहे. आता हे पुन्हा असे मिक्स करून घेते आणि त्यानंतर याला झाकण लावून हे फिरवून घेते. हे बघा फिरवून घेतले छान असे एकजीव झाले सर्व साहित्य आणि असे बॅटर तयार झाले. आता यामध्ये जो रवा वापरलेला आहे तो यातले दूध शोषून घेईल थोडेसे आणि घट्ट होईल, त्यामुळे आपल्याला आता याला रेस्ट करायला ठेवून द्यायचे. जवळपास 5 ते 6 मिनिटांसाठी रेस्ट करायला बाजूला ठेवून देऊ. बॅटर रेस्ट करायला ठेवून दिलं तोपर्यंत ही कढई आपण प्रीहीट करायला ठेवून देऊ. एक मोठी कढई घेतली, त्यामध्ये स्टँड ठेवलं, त्यावर असं झाकण ठेवून देऊ आणि मीडियम गॅसवरती 5 ते 6 मिनिटांसाठी प्रीहीट करायला ठेवून देऊ. या ठिकाणी मी ब्रेड करायचे केकचे टीन घेतले. आता तुम्ही एखादं कुकरचा डब्बा घेऊ शकता किंवा पातेलेही घेऊ शकता. मी यामध्ये 2 चमचे भरून तूप टाकून दिले, कारण केकमध्ये आपण तूप वापरलेले आहे, त्यामुळे मी या केकच्या टीनलाही तूप लावून घेते. तुम्ही तेलही लावू शकता. तूप लावले की यामध्ये 1 चमचा भरून हे गव्हाचे पीठ टाकून देते, कारण आपण मैद्याचा वापर एक चिमूटभरही करत नाही आहे, रवा केक करत आहे, त्यामुळे मी आता गव्हाचे पीठ ह्या केकच्या टीनला लावून घेतले. एक्स्ट्राचे पीठ असे उलटा करून घ्यायचा टीन आणि थाप मारून काढून घ्यायचे, त्यामुळे पीठ जळत नाही आणि केकचा जळका वास येत नाही. बटर पेपरची सुद्धा आवश्यकता पडत नाही. केकचे टीनसुद्धा तयार झाले. बाकीची तयारी करेपर्यंत बॅटर छान असे भिजले. जो रवा आहे तो छान असा भिजला गेला आणि बॅटर बघू शकता एकदम छान आणि मस्त परफेक्ट असे तयार झाले. सर्व तयारी झाल्यानंतरच यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकून घ्यायचे. मी पोहे खायचा अर्धा चमचा भरून बेकिंग पावडर घेतलेले. एवढ्या बॅटरसाठी फक्त पोहे खायचा अर्धा चमचा बेकिंग पावडर घ्यायचं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर त्याचाच वास येतो आणि केकही फसतो. पाव चमचा baking soda. Baking powder baking soda जर नसेल तर 1 चमचा भरून इनो पावडरही तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. आता यावरती 2-3 चमचे दूध टाकून देऊ, त्यामुळे छान असे ॲक्टिवेट होते बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. आणि जेवढे दूध घेतले होते त्यातले इतके दूध उरलेले आहे, म्हणजे अर्धी वाटीच दूध आपल्याला या बॅटरसाठी लागले. आता याला झाकण लावून घेऊ आणि फक्त काही सेकंद फिरवून घ्यायचे. हे बघा जवळपास 10 ते 12 सेकंद फिरवले तर हे बॅटर एकदम छान आणि मस्त असे तयार झालेले आहे. मस्त असे बॅटर जास्त ना घट्ट ना जास्त पतले तयार झाले. आता केकच्या टीनमध्ये हे सर्व बॅटर ओतून घेऊ. आता मी बॅटर ओतताना दाखवते तुम्हाला कसे तयार झालेले आहे. आणि रवा कसा घेतलेला आहे त्यानुसार सुद्धा 1-2 चमचे दूध कमी जास्त लागू शकते. टीनमधली हवा निघून जावी आणि केक छान असा बेक व्हावा म्हणून तो 2-3 वेळा असा आपटून घ्यावा. आता यावरती तुम्ही त्रुटी फ्रुटी टाकू शकता. मी या ठिकाणी बदामचे काप टाकून घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट यावरती टाकू शकता आणि नाही टाकले तरीसुद्धा चालते. आता हे केकचे टीन आपण कढईमध्ये ठेवून देऊ. कढई छान अशी प्रीहीट झाली की त्यानंतर झाकण काढून त्यामध्ये केकचे टीन ठेवून द्यायचे.
आता मी उभट केकची टीन घेतलेले आहे ब्रेड करण्याचे, त्यामुळं रेग्युलर केकला जवळपास 35 ते 40 मिनटं लागतात, ह्या केकला जास्त वेळ लागेल, तरीसुद्धा मी 40 मिनिटानंतर चेक करून बघणार आहे. कढई किती जाड घेता त्यानुसार हे 2-4 मिनटं कमी जास्त होऊ शकता. आता मी बघा गॅस एकदम कमी आहे, यावरती आता झाकण ठेवून देते आणि जवळपास 40 ते 45 मिनिटानंतर झाकण उघडून बघते. आणि झाकण वाकडे तिकडे होऊ नये किंवा हवा यातून निघून जाऊ नये म्हणून यावरती काही वजे ठेवून द्यायचे, मी पोळपाट ठेवून देते. 45 मिनटं झाले, केक बेक करायला ठेवून दिलेला होता. आता बघून घेऊ झाला आहे की नाही. झाला असेल तर छानच, नसेल झाला तर पुन्हा डबल 5-6 मिनटासाठी ठेवून देऊ शकतो. यामध्ये टूथपिक घालून बघू आणि अजून आजूबाजूला थोडासा किंचित कलर यायचा बाकी आहे. केक हे बघा एकदम छान क्लीन निघाली, बेक झाला, पण कलर येण्यासाठी पुन्हा ठेवून देऊ. पुन्हा मी जवळपास 5-6 मिनटासाठी ठेवून दिलेले होते. आता बघू छान असा कलर आला आहे की नाही ते, झाकण उघडून बघू. हे बघा छान असा कलर आला आणि झाकण ठेवताना थोडंसं अलीकडं झाकण आल्यामुळं केकचे टीन वाकडे झाले. पहिले आपली टूथपिक क्लीन निघाली होती, आता एक क्लीन निघाली आहे आणि कलर आहे आजूबाजूला छान आला. मी आता गॅस बंद करते आणि केकचे टीन खाली घेते. जवळपास 50 मिनिटासाठी हा केक मी एकदम कमी गॅसवरती बेक करून घेतला. आता तुम्ही कुकरच्या टीनमध्ये किंवा पसरट अशा पातेल्यात जर बेक करत असाल तर 30-35 मिनिटानंतर चेक करून बघा झाला आहे की नाही. केक थंड झाला की त्यानंतर मी आता आजूबाजूच्या कडा मोकळ्या करून घेते. कडा मोकळ्या झाल्या की त्यानंतर मी कटिंग पॅड घेतला आणि त्यावरती केकचे टीन असे पालथे केले. त्यावरती 1-2 चापटा मारायच्या अशा, म्हणजे केक त्यातून निघून येतो. आपण बटर पेपरचा वगैरे वापर केलेला नाही आहे तरीसुद्धा बघा एकदम छान आणि मस्त असा केक त्यातून निघून आलेला आहे आणि कलर बघू शकता किती सुंदर आणि मस्त आलेला आहे. आता हा थोडा वेळ थंड होऊ देऊ. 10 ते 15 मिनिटात केक छान असा थंड झाला. त्यानंतर तो सुईचा करून घेऊ. केकचा कलर बघू शकता एकदम छान आणि मस्त आलेला आहे. कढईत बेक केल्यामुळे वरतून कलर येत नाही याला आणि असा छान ब्राऊन कलर येईपर्यंत रवा केक बेक करून घ्यायचा, तरच त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. हे बघा एकदम छान मस्त स्पंजी असा केक झालेला आहे. फक्त दिसायला नाही तर चव खूप छान आणि मस्त लागते. तुम्हाला नक्की आवडेल. एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.